आज युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल पूर्ण शहरामध्ये दोन दोन तास ट्रॅफिकची कोंडी होते ट्रॅफिक जाम होते सर्वसामान्य जनतेचे हाल होतात आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे त्यासाठी आयवासी युथ काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथे उपस्थित आहेत आमचे यूथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी जे उपस्थित आहेत कंचनदा आहेत सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे प्रशासन जाग आली पाहिजे कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे अनेक जण अनेक जण गावी जातात गणपती बसवतात गणपती आणतात अनेक मंडळाचे गणपती बसतात अशा खड्ड्यांमुळे गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये या खड्ड्यांमुळे गणपतीला त्रास होणार आहे सर्वसामान्यांना त्रास होणार आहे म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत